स्थिर मन तेथे आहे धन. ज्याचे स्थिर मन हे आहे धन. लक्ष्मी नांदते तेथे आनंदाने, लक्ष्मी नांदते तेथे आनंदाने. सकाळी उठोनी करावे स्नान, सकाळी उठोनी करावे स्नान. गोर गरिबाला करावे दान, गोर गरिबाला करावे दान. ऐसे दान केले हो तुकारामान, ऐसे दान केले हो तुकारामान. लक्ष्मी नांदते तेथे आनंदाने, लक्ष्मी नांदते तेथे आनंदाने. धन द्रव्याने पोटी पुत्राने, धन द्रव्याने पोटी पुत्राने. मला नाही काही उणे, मला नाही काही उणे. ऐशी भक्ती केली हो नामदेवाने, ऐशी भक्ती केली हो नामदेवाने. लक्ष्मी नांदते तेथे आनंदा, लक्ष्मी नांदते तेथे आनंदा. ज्याचे स्थिर मन तेथे आहे धन, ज्याचे स्थिर मन तेथे आहे धन. लक्ष्मी नांदते तेथे आनंदा, लक्ष्मी नांदते तेथे आनंदा. मनुष्य जन्म मातीच धन, मनुष्य जन्म मातीच धन. माड्या हवेल्या सोडून जा, माड्या हवेल्या सोडून जा. ऐशी ओवी गाईली जनाबाईने, ऐशी ओवी गाईली जनाबाईने. लक्ष्मी नांदते आनंदाने, लक्ष्मी नांदते तेथे आनंदा. ज्याचे स्थिर मन तेथे आहे धन, ज्याचे स्थिर मन तेथे आहे धन. लक्ष्मी नांदते तेथे आनंदाने.